जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदारपदी डॉक्टर कल्याण काळे यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल फुलंब्री शहरात जंगी असं स्वागत त्यांचे यावेळी करण्यात आलं. जालना लोकसभेच्या खासदारपदी डॉक्टर कल्याण काळे बहुमतानं निवडून आल्याबद्दल तालुक्याच्या वतीनं सोमवार रोजी फुलंब्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मंगल कार्यालयामध्ये भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. चौक ते मार्केट कमिटीपर्यंत रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं डीजेच्या तालावर नाचून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. काळे यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भव्य नागरी सत्कार प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांचं मनोगत व्यक्त करताना आपण कसा विजय साजरा केला याविषयी मनोगत व्यक्त केलं, पण विजय साजरा करताना आपल्यावर असलेल्या जबाबदारीची जाणीव ही कार्यकर्त्यांच्या वतीनं बोलून दाखवली व भविष्यात 5 पिढ्याला आत्ता वर मुंडके काढू देऊ नका अशी कार्यकर्त्यांच्या वतीनं विनंती करण्यात आली. यावेळी सोमनाथ करपे, दीक्षा पवार, छाया जंगले, मंगलाताई कपारे, सुनीता मार, अंबादास गायके, संतोष मेटे, सदाशिव विटेकर, श्रीराम म्हस्के, बाबुराव डकले, इफ्तेखार सय्यद, उमेश दुधोडे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nandkumar Hapat, AInews, Phulambri.
की ज्या फुलंब्रीला या मतदारसंघाला मी आपल्या भरोश्यावर सोडून जालना जिल्ह्यामध्ये गेलो होतो आणि तुम्हाला आवाहन केलं होतं की आता सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि जालन्याला जाऊन भाषण करत होतो की मी फुलंब्रीमध्ये नंबर 1 राहणार आहे. तो शब्द आपण खरा ठरवला, माझ्या हाकेला ओ दिली आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये फुलंब्रीचं वजन वाढवलं. फुलंब्री विधानसभा मतदारसंघावर जो डाग होता तो मिटून टाकण्याचं काम.